नमस्कार, मुंबई आउटलुकमध्ये तुमचं स्वागत आहे. आज दिनांक अठरा सप्टेंबर दोन हजार चोवीस. बघूया दुपारच्या बातम्या. काँग्रेस नेते राहुल गांधी यांनी आरक्षणाबद्दल विधान केल्याने गदारोळ उठलाय. राहुल गांधी यांचे विधान अर्धवट दाखवून काँग्रेस आरक्षण विरोधी असल्याचं सांगितलं जात आहे. या मुद्द्यावरून राहुल गांधी यांच्या विरोधात चेतावणीही दिली जाते. त्यामुळे काँग्रेस नेतेही आक्रमक झाले. या पार्श्वभूमीवर ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी एक नवाच दावा केल्याने खळबळ उडाली. राहुल गांधी यांच्यावर हल्ला करण्याचे षडयंत्र रचलं जात आहे. राहुल गांधी यांच्या जीवाला धोका आहे असं संजय राऊत यांनी म्हटलंय. त्यामुळे एकच खळबळ उडाली. राज्यात महायुतीचे सरकार आहे, त्यात राष्ट्रवादी काँग्रेस, शिवसेना आणि भाजपसह इतर लहान पक्ष सुद्धा आहेत. त्यामुळे महायुतीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस आल्यानंतर शिवसेना आमदार आणि पदाधिकारी नाराज झाले होते. अजित पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसकडून निधी दिला जात नसल्याची तक्रार करण्यात येत होती. आता परभणी जिल्ह्यात धक्कादायक घटना समोर आली आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या पक्षाच्या पदाधिकाऱ्याने निधी मिळत नसल्याने जिल्हा अधिकारी कार्यालयात आत्महत्येचा प्रयत्न केला. माजी जिल्हा परिषद सदस्य असलेल्या ज्ञानोबा आव्हाळे यांनी विष प्राशन करण्याचा प्रयत्न केला, परंतु पोलिसांनी वेळीच हस्तक्षेप केल्यामुळे पुढील अनर्थ टळला. बिग बॉस विजेता आणि कॉमेडियन मुनव्वर फारुकी सध्या मोठ्या अडचणीचा सामना करतोय. मुनव्वर याच्या जीवाला धोका असल्याची माहिती समोर येते. मुनव्वर एका कार्यक्रमासाठी दिल्लीमध्ये आला होता, जिथे त्याला जीवे मारण्याची धमकी मिळाली. दिल्लीत जीवे मारण्याची धमकी मिळाल्यानंतर मुनव्वर तडकाफडकी मुंबईकडे रवाना झाला. शनिवारी पोलीस स्पेशल सेलला या प्रकरणी माहिती मिळाली. दिल्लीतील इंडोर स्टेडियम आणि सूर्या हॉटेलमध्ये ही घटना घडली. जो राहुल गांधींची जीभ छाटेल त्याला अकरा लाखांचे बक्षीस देण्यात येणार असं धक्कादायक वक्तव्य मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेतील आमदार आणि प्रवक्ते संजय गायकवाड यांनी केलं होतं. यानंतर आता भाजप खासदारांना देखील वादग्रस्त वक्तव्य केलंय. राहुल गांधी यांची जीभ छाटू नये तर त्यांच्या जिभेला चटके द्यायला हवेत असं त्यांनी म्हटलंय. राहुल गांधी यांनी आरक्षणासंदर्भात केलेल्या वक्तव्यानंतर संजय गायकवाड आणि आता अनिल बोंडे यांची जीभ घसरली.